Shri Sant Gajanan Maharaj English medium school, Ghatanji Pandhurna रोडवर शाळेची प्रशस्त अशी इमारत, बालकांसाठी सुसज्ज असे खेळाचे मैदान, अत्याधुनिक कम्प्युटर लॅब, आकर्षक वर्गखोल्या, परिपूर्ण अशी लॅबोरेटरी रूम, विविध प्रकारचे खेळ साहित्य आणि अनुभवी शिक्षक वर्ग.
शालेय अभ्यासक्रमाबरोबर आमचा भर असतो तो एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजवर, तर त्या ॲक्टिव्हिटीजवर आम्ही जास्त भर देतो.
आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
या अनुषंगाने मुलांचा सर्वांगीण विकास इथे होतो आणि एक उत्तम नागरिक बनून विद्यार्थी इथून बाहेर पडतो.
नर्सरी ते वर्ग 10 पर्यंत प्रवेश सुरू आहे. संपर्क करा, संत गजानन महाराज English medium school, Pandhurna road, petrol पंपाजवळ, घाटंजी.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने दिले जाणारे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाले आहे. अमरावती विभागस्तरीय लोकनायक बापूजी अणे पुरस्कारासाठी सकाळ वृत्तपत्राचे यवतमाळ जिल्हा कार्यालयातील उपसंपादक अविनाश साबापुरे यांची निवड करण्यात आली आहे. 2023च्या अमरावती विभागस्तरीय लोकनायक बापूजी अणे हा पुरस्कार साबापुरे यांना प्रदान करण्यात येणार आहे. अविनाश साबापुरे हे गेल्या 22 वर्षापासून पत्रकारितेत कार्यरत असून त्यांनी या काळात अनेक महत्त्वपूर्ण विविध क्षेत्रातील घडामोडीवर वृत्तलेखन करून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम केलं. शिक्षण, कृषी क्षेत्रातील त्यांच्या बातम्या या चर्चेत राहिल्या आहेत. अविनाश साबापुरे यांना 51,000 रुपये रोख व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. अविनाश साबापुरे हे यवतमाळच्या घाटंजी येथील मूळ रहिवासी आहे. त्यांना जाहीर झालेला पुरस्कार हा घाटंजीकरांसाठी सुद्धा अभिमानास्पद असल्याच्या प्रतिक्रिया या घाटंजीकरांमधून आता व्यक्त होत आहे.